नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. एकीकडे अल्पवयीन मुलीशी प्रेमाचे संबंध तर दुसरीकडे दुसऱ्या मुलीशी लग्न करण्याची तयारी. यातून दोघात घडलेल्या वादातून मुलीच्या मित्राच्या मदतीनं खून करून तिचा मृतदेह दिवेघाटात टाकून दिला. 56 दिवस मुलगी बेपत्ता असल्यानं पोलिसांनी नातेवाईकही हैराण होते. अखेर खुनाचा उलगडा झाला आणि लोणीकंद पोलिसांनी दोघांना बेड्या ठोकल्यात. ही घटना फुलगाव येथे घडली. लोणीकंद पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बालाजी हिंगे आणि त्याचा मित्र सचिन रणपिसे यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बालाजी याचे अल्पवयीन मुलीचे प्रेमसंबंध होते, तरी बालाजी हा दुसऱ्या मुलीशी लग्न करण्याच्या तयारीत होता. 2 महिन्यांपूर्वी संबंधित मुलगी आणि बालाजी बरोबर बाहेर गेले. त्यांचा वाद झाल्यानं त्यानं तिचा सरळ खूनच केला. मुलगी बेपत्ता झाल्यानं कुटुंबियांनी 2 नोव्हेंबर 2024 रोजी पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी नातेवाईक दोन्ही शोध घेत होते, मात्र तिचा तपास लागत नव्हता. यामुळे सर्वच हैराण होते. सर्व बाजूंच्या तपासानंतर 56 दिवसांनी त्या मुलीचा खून झाल्याचा आणि मृतदेह दिवे घाटात टाकल्याचा सुगावा लागला. दोघांनाही ताब्यात घेत पोलिसांनी मृतदेह शोधला. 28 डिसेंबर रोजी तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. ही घटना कळताच फुलगावमधील ग्रामस्थ हादरले. त्यांनी हळहळ व्यक्त केली. गुन्हा उघडकीस आणण्याची ही कामगिरी परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणीकंद पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराव कुंभार, तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे आणि त्यांच्या पथकाने केली आहे. दरम्यान हत्या झालेल्या त्या मुलीची शोकसभा गुरुवारी सुरू असताना संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी अचानक आळंदी रस्त्यावर येत रास्ता रोको करत आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणीचे निवेदन पोलिसांना दिले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.